श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मुलं म्हणजे नवजगाची आशा, उद्याचे जग बनवणारे थोर शक्ती म्हणजे मुलं. समर्थ म्हणाले, आजच्या या युगामध्ये जर पाहायला गेलो कलियुग आहे. मुलं म्हणजे नवजगाची आशा आहे. आता कोणतं जग, आपला सुद्धा जन्म या पृथ्वी तलावर झालेला आहे. संपूर्ण आपण जगामध्ये पाहायला गेलो तर या आकाशाच्या छत्रछायाखाली आपला देह बघा प्रत्यक्षपणे उद्याचं भविष्य पाहत आहे. आकाश कुठेही संपत नाही, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपली आजची पिढी आणि उद्याची येणारी नवीन पिढी, जमीन आसमानाचा फरक आहे. आपण कोण होतो, कोण आहोत आणि कसे राहणार आहोत. आपला भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ या तीनही गोष्टींवर आपला देह आधारित आहे. आपला भूतकाळ कसा होता ते आपल्या आपल्यालाच माहीत आहे. आपल्या पूर्वजांचे, आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, त्यांचे विचार आपण लक्षात घेताच आपण त्यानुसार जगायला शिकतो. ही दुनिया काय शिकवून जाते, या दुनियेमध्ये आपण राहायचं कसं, तर प्रत्येक विचाराने आपलं भवितव्य घडवत असतं, घडत असतं. आता कोणते विचार घ्यायचे? प्रत्यक्ष जर पाहता, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आजी आजोबा, आई वडील आपल्याला गोष्टी सांगायचे. ते ऐकत असताना आपल्याला झोप लागायची.
आपण हट्ट धरायचो, आई वडील किंवा आजी आजोबांनी गोष्ट सांगितली नाही की रडायचो, परंतु ज्या ज्या गोष्टी ते सांगत असायचे ते ते आपण ऐकत असायचो आणि आपण त्याप्रमाणे जगायचो आणि आतापर्यंत जगत आहोत. परंतु आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना ते संस्कार, ती शिकवण देत नाही. मग उद्याचा आयुष्यात होणारी नवीन पिढी ही आपल्यापासून काय घेईल? आपल्याला मार्गदर्शन तर प्राप्त झालेलं आहे, आजी आजोबा होते, आई वडील आहेत, परंतु उद्याची होणारी नवीन पिढी त्यांना मार्गदर्शन करणारं कोण आहे? जर आपल्यापासून जर काही शिकले नाही तर उद्याचं जग बनवणारी जी मुलं आहेत, ज्या मुली आहेत, त्यांना आधार कोणाचा आहे? बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. अनेक प्रकारचे गुरु आहेत, परंतु मार्गदर्शन व्हायला हवं. आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना आपण शिकवायला हवं. त्यांच्यावर दबाव कधी टाकायचा नाही. दबाव जर आपण टाकत गेलो तर बघा आपले मुलं, आपल्या मुली खचून जातात. कारण स्प्रिंग असते बघा, स्प्रिंग जेवढी आपण दाबू ना तेवढी ती उडून जाते, बरोबर की नाही? दबाव नसावा. शिकवण आहे, संस्कार आहेत, मार्गदर्शन तुम्ही करताय, उत्तमच आहे. जिथे मुलगा चुकत आहे, जिथे मुलगी चुकत आहे, तिथे उत्तम प्रकारे आपल्याला सांगायलाच हवं. परंतु योग्य मार्गावर आपला मुलगा किंवा मुलगी आहे तर नक्कीच फक्त निरीक्षण, ऑब्झर्वेशन आपण फक्त केलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण बघा आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यायचो, नमस्कार करायचो, आजी आजोबांचे आशीर्वाद घ्यायचो, नमस्कार करायचो. तशीच आपली मुलं, आपल्या मुली प्रत्यक्षपणे आपल्या बघा पाया पडत असतात. मग आपण सुद्धा आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलो पाहिजे. म्हणून जे कार्य करतात त्यांच्या पाठी जाऊन तसं नाही, बरोबर की नाही? त्यांना सातत्याने मार्गदर्शन आपल्याला करता आलं पाहिजे. जिथे जिथे चूक करतील तिथे आपल्याला सांगता आलं पाहिजे.
कारण ती युवा पिढी आहे, नवीन पिढी आहे. कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये प्रत्येकजण बदलत असतो. काळानुसार, वेळेनुसार, विचारांनुसार प्रत्यक्षपणे त्यांच्यामध्ये बदल होत असतो. मग ज्याप्रमाणे लहान मुलं असतात, आपण त्यांच्याकडून ऐकत असताना त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला काही नवीन माहिती मिळत असते. परंतु आपण विचार करतो, अरे या लहानांकडून आपण काय शिकायचं, आपण तर एवढे मोठे झालो, खूप आपण पावसाळे पाहिलेत, परंतु यांच्याकडून आपण काय शिकायचं? आपण आतमध्येच विचार करत असतो आणि घुटमळत असतो. परंतु ती सुद्धा नवीन युवा पिढी आहे, त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे ते सांगतायत, ते ऐकलं तर आपल्याला खरंच जे माहीत नव्हतं ते सुद्धा आपल्याला माहीत पडलं. आपण मनातल्या मनात विचार करतो, अरे ही गोष्ट आपल्याला माहीत नव्हती, परंतु आपल्याला माहीत झाली, लहान मुलांकडून आपल्याला माहीत मिळाली, बरोबर की नाही? अशा काही गोष्टी असतात. परंतु आपण आपला मीपणा आणि आपला अभिमान आपल्यामध्ये बाळगत असतो, जे आपल्याला खटकतं. परंतु समर्थ म्हणाले, आपल्याला ज्या प्रकारे जी शिकवण प्राप्त झालेली आहे ना, आई वडिलांचे संस्कार आहेत, आजी आजोबांचं मार्गदर्शन आहे, शिकवण आहे, बरोबर की नाही, त्यांचं पालन आपण आत्तापर्यंत करत आलेलो आहोत आणि उद्यापर्यंत सुद्धा, उद्याच्या जोपर्यंत आपण शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आपल्याला ते टिकवायचं आहे. आणि त्यानुसारच आपली मुलं, आपल्या मुली बघा प्रत्यक्षपणे त्या पावलावर पाऊल टाकतील, एवढं मात्र संस्कारांनी शिकवण नक्कीच देणं आहे. आपण विचार करतो, अरे माझी मुलं ऐकत नाहीयेत, माझ्या मुली ऐकत नाहीयेत. आपण आपल्या घरातल्या गोष्टी बाहेरच्यांना सांगतो, शेजाऱ्यांना सांगून, नातेवाईकांना सांगून का उपयोग होणार आहे का? बरोबर की नाही? उद्याची नवीन होणारी पिढी आहे, त्यांना मार्गदर्शन करणं, संस्कार देणं, मार्गदर्शन करणं ही आपली जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे. कारण ज्याप्रमाणे पाया रचलेला आहे, मूळ आपण बघा प्रत्यक्षपणे जशी पिंडामध्ये पेरणी केलेली आहे तशी सत्वगुणाची फळे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. परंतु केव्हा? जेव्हा आपण शेजाऱ्यांना सांगू तेव्हा का होणारच नाहीये. शेजाऱ्यांना सांगून शेजारी लोक आपल्या घरात येऊन हसतील, काय हो तुमची दोन मुलं आहेत तरी तुम्हाला सांभाळता येत नाही. म्हणजे विचार करा, येऊन आपल्या तोंडावरच बोलून जातील, मग आपली काय इज्जत राहील? असं होता कामा नये. आपल्या मुलांचं करिअर असो, आपल्या मुलांचं शिक्षण असो, आपल्या मुलांचं फ्युचर असो, त्यांना ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, त्यांना ज्या प्रकारे शिक्षण घ्यायचं आहे, त्यांना जे जे काही करायचं आहे त्यांना उत्तम प्रकारे सपोर्ट केलं पाहिजे. आपण सांगू हेच बन, हेच तू शिक्षण घे, नाही हो. प्रत्येकाचं वेगवेगळं बघा आवड निवड असते, बरोबर की नाही? परंतु आई वडिलांचं मार्गदर्शन हे उत्तम प्रकारे असलं पाहिजे. आई वडिलांची शिकवण, आई वडिलांचे संस्कार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी ठामपणे असला पाहिजे. कारण प्रत्येकाला मार्गदर्शन करणारा श्री सद्गुरू आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.